नमस्कार, प्राजक्ता's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया मुगाच्या डाळीपासून चकल्या. त्यासाठी मी दोनशे ग्राम मूग डाळ आणि अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ असं बांधून घ्यायचं आहे आपल्याला आणि मुगाची डाळ धुवून आपल्याला खालच्या डब्यामध्ये लावायची आहे कुकरच्या, आणि वरच्या डब्यामध्ये गव्हाचं पीठ असं बांधून ठेवायचं आणि त्याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर मुगाची डाळ पूर्ण अशी स्मॅश करून घ्यायची आहे आणि गव्हाचं पीठ असं पूर्ण कठीण होतं ते मिक्सरमधून फिरवून परत त्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे आपल्याला. ते चाळून चाळून घ्यायचं आहे, पाहू शकताय तुम्ही. असं चाळून घेतल्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ, हळद, धने पावडर, गरम मसाला, तिखट आणि भरपूर पांढरे तीळ घालून असं मुगाच्या डाळीच्या बॅटरमध्येच मळायचं आहे. मळून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी कठीण असं पीठ मळलेलं आहे मी. पूर्ण पण कठीण नाही करायचं आहे, त्यामुळे असं पू मस्त असे त्याला काटे वगैरे आलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत मस्त काटेरी, पाहू शकताय तुम्ही. इथे तेल पण आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यात दोन ते तीन टाकून घेऊन आपण मस्त तळून घेत आहोत. त्याचा कलर पण खूप छान आला आहे आणि खूप क्रिस्पी झालेले आहेत.